पहिला दिवस तर खूप मजेत गेला आणि दुसऱ्या दिवशी होते डिझायनर केक क्लास आणि हे सुद्धा cake खूप सुंदर होते. असे cake पहिल्यांदाच पाहिल्यामुळे या केकची उत्सुकता जास्त लागली होती, कारण की असे cake कशा प्रकारे बनवत असतील किंवा कोणतं कोणतं साहित्य लागत असेल ही उत्सुकता होती. आणि आजच्या डिझायनर केक क्लाससाठी आम्ही 7 जणी होतो, त्यापैकी 4 जणी भारतातल्या आणि तिघी जणी ह्या दुसऱ्या देशातल्या होत्या, म्हणजेच ऑस्ट्रेलियाच्या दोघी आणि एक दुबईची होती. अशा मिळून आम्ही 7 जणी होतो. या क्लासमध्ये आम्हाला प्रत्यक्ष cake बेस कशा पद्धतीने कट करायचा, आयसिंग कशा पद्धतीने करायची, पूर्ण आयसिंग टेक्निक वगैरे बऱ्याच शिकवल्या आणि हे डिझायनर केक आम्ही बनवलेले होते सगळे. बनवतानाचा व्हिडिओ मॅडमने घेऊ दिला नाही, कारण की तिथे अलाउड नसल्यामुळे ते व्हिडिओ मी घेता आले नाही. पण हे तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर दाखवत आहे मी. आणि खूप छान मॅडमने शिकवलं. तुम्हाला सुद्धा कधी इच्छा जर असेल तर हे क्लास नक्की जॉईन करा. अगदी प्रोफेशनल पद्धतीने cake कशा पद्धतीने बनवायचे हे तुम्हाला नक्कीच यामध्ये शिकता येईल. आणि खूप छान अनुभव होता आजच्यासुद्धा cake क्लासचा आणि खूप छान cake होते. या अगोदर कधीही न पाहिलेले cake मी पाहिले होते ह्या क्लासमध्ये आणि खूप छान वाटलं. आणि अगदी कमी वेळेमध्ये हा छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ आणि आजचे cake तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असल्यास एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी असेच छान छान व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वांच्या अगोदर येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहाल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन एका केकसह, नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.